मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे jui gadakari. अभिनेत्री jui gadakari आपल्याला ठरलं तर मग या मालिकेमध्ये मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत दिसत आहे. पण नुकताच जुईने स्टार प्रवाहावरीलच एका दुसऱ्या मालिकेत एंट्री केली असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर मित्रांनो, जुई गडकरीचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये तिच्यासोबत आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेतल्या ज्येष्ठ अभिनेत्री निवेदिता सराफ या पाहायला मिळत आहेत. तर आता यामध्येच आपल्याला jui gadakari आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेमध्ये आपल्याला दिसणार आहे. या मालिकेच्या मेहंदीच्या कार्यक्रमामध्ये जुईला बोलवण्यात आलेलं आहे व या दरम्यानच तिने मालिकेत एंट्री केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जुई गडकरीला आई बाबा रिटायर्ड होत आहे या मालिकेमध्ये पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.